नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका कथेमध्ये. आता इथे रवीला खूप पश्चाताप होत होता त्याच्या वागण्याचा. त्याने तिला फोन केला पण तिने फोन उचलला नाही. मॅसेज केला पण तिने मॅसेजलाही रिप्लाय दिला नाही. कथेला पुढे जाण्या अगोदर जर या कथेचा पहिला भाग पाहिला नसेल तर पहिले पाहून घ्या, म्हणजे ही कथा तुम्हाला समजायला सोपे जाईल. तसे त्याचेही तिच्यावर जीवापाड प्रेम होते, पण त्याला ते व्यक्त करता येत नव्हते. त्याच्या बाळाच्या जन्माच्या वेळी त्याला आपल्या पत्नीची खूप काळजी लागून राहिली होती. डॉक्टरांनी गर्भपिशवीमध्ये पाणी कमी असल्यामुळे शिजर करावे लागेल, नाहीतर बाळाच्या जीवाला धोका असू शकतो असे सांगितले होते. तेव्हा त्याने आपल्या दुसऱ्या एका डॉक्टर मित्राचा व नातेवाईकांचा सल्ला ऐकून शिजर डिलिव्हरी करण्यासाठी संमती दिली होती. मुक्ताला डिलिव्हरीसाठी डिलिव्हरी वार्डमध्ये नेलं होतं. त्यावेळी रवीला खूप चिंता लागून राहिली होती. तो मनातच देवाचे नामस्मरण करत होता. सर्व सुरळीत होऊ दे म्हणून विनंती करत होता. तो दवाखान्यातीलच एका मोकळ्या रूममध्ये गेला. आपलं मूल जन्माला घालण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातला या विचाराने त्याच्या डोळ्यात अश्रू दाटून आले होते. तो एकटाच रडत होता. तेवढ्यात त्याची आई त्याला बोलवायला आली. तिने सांगितलं, मुलगी झाली आहे आणि आई आणि बाळ दोघेही सुरक्षित आहेत. हे ऐकून त्याला खूपच आनंद झाला होता. थोड्या वेळाने त्यांनी आपल्या बाळाला पाहिलं होतं. ते बाळ त्याच्या बायकोसारखं सुंदर दिसत होतं. आता आपल्या बाळाच्या आठवणीने त्याचा जीव व्याकुळ झाला होता. ते बाळ झालं तसं त्याने आपल्या बाळाला आपुलकेने कधीच जवळ घेतलं नाही. बाळ कधी रडू लागलं तर झोपमोड होते म्हणून तो आपल्या बायकोवरच रागवत होता. मुक्ता आपल्या बाळाला मांडीवर घेऊन रात्र रात्र जागी असायची. थोडा डोळा लागला की बाळ परत उठून रडायचं, परत तिची झोपमोड व्हायची. ऑफिसला जायचं असल्यामुळे रवी झोपून राहायचा. मुक्ता त्याच्या आधी उठून टिफिन तयार करून द्यायची. रवी उशिरा उठून काही विसरला तर तिच्यावरच रागवायचा. कपडे, टॉवेल तसंच अस्ताव्यस्त टाकून निघून जायचा. आता त्याला आपल्या बायकोची व बाळाची आठवण येऊ लागली होती. खरंच आम आपण समजतो की आपल्या बायकोला काहीच काम नाही, पण ती आपल्यापेक्षा जास्त काम करते. आपल्याला ऑफिसला काही सुट्ट्या असतात, पण तिला घरकामातून एकही सुट्टी नसते. आजारी असली तर तिला काम करावेच लागते. आपल्या कामात आणि तिच्या कामात फरक इतकाच आहे की आपल्याला आपल्या कामाचा पगार मिळतो आणि तिला आपल्या कुटुंबाचे काम केल्याने समाधान.
खरंच आजच्या काळात आपल्या बायकोसारखी सुशील बायको मिळणं कठीण आहे. आपण तिला इतक्यांदा रागवतो, पण ती कधी आपल्याला उलट बोलत नाही. पण आपण काल जे केलं ते खरंच चुकीचं होतं. आपला बॉस जर आपल्याला एखाद्या वेळेस रागवला तर आपल्याला किती वाईट वाटतं. आपण तर रोजच तिच्यावर रागवतो, तिला पण वाईट वाटत असेल, पण तिचा आपण कधीच विचार केला नाही. असा मनाशी विचार करत तो पश्चाताप करू लागला. त्याच्या डोळ्यातून नकळत अश्रू वाहू लागले होते. त्याच्या घशाला कोरड पडली. तो खाली मान घालून रडत होता. तेवढ्यात कुणीतरी त्याच्यासमोर पाण्याचा ग्लास धरला. त्याने ग्लास धरलेल्या व्यक्तीच्या हाताकडे पाहितलं. त्या हातातील बांगड्या त्याला ओळखीच्या वाटल्या. तो हात तिच्या बायकोचाच असल्याचे त्याने ओळखले. त्याने वर पाहितले आणि तीच होती. त्याने आनंदाने तिला मिठी मारली. त्याच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. तरीही तिला रडतच म्हणाला, माझी चूक झाली, मला माफ कर. तिने त्याचे डोळे पुसत त्याला पाणी दिलं. त्याने तिच्याकडे पाहत पाणी पिलं. त्याला आता ताजंतवानं झाल्यासारखं वाटत होतं. ती म्हणाली, मला माहीत आहे की तुमचेही माझ्यावर खूप प्रेम आहे, पण काही दिवसापासून तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष करत होता. आपल्या नवीन लग्न झालं होतं तेव्हा तुम्ही जसं माझ्यावर प्रेम करत होता तसं प्रेम मला तुमच्याकडून अपेक्षित आहे. मी समजू शकते तुम्हाला ऑफिसमधल्या कामाचा ताण आहे, पण माझ्यावर रागवल्याने तो ताण कमी होणार आहे का? त्या रागाचा तुमच्याच आरोग्यावर व आपल्या हसत्या खेळत्या संसारावर व घरातील इतर सदस्यावर व आपल्या लहान बाळावर त्याचा परिणाम होऊन घरातील चांगले वातावरण दूषित होते. त्याला तिचे म्हणणे पटले. तो म्हणाला, खरंच माझं भाग्य आहे की मला तुझ्यासारखी समजदार बायको मिळाली. आता मी तुला कधीच त्रास देणार नाही. हे ऐकून मुक्ताला हसू आले. ती म्हणाली, हॉलमध्ये चला, सर्वजण तुमची वाट पाहत आहेत. तोही हसला आणि तो तिच्यासोबत हॉलमध्ये आला. त्याचे आई वडील, भाऊ, वहिनी तिथे होते. लहान मुले मात्र झोपली होती. त्याला त्याचे वडील म्हणाले, आज माझे वय साठीच्या पुढे असून मी माझे कपडे व माझ्या वस्तू व्यवस्थित ठेवतो. कुठे जायचं असेल तर त्याची तयारी आधी सर्व करून ठेवतो. त्यामुळे मला कुणावरही रागवायची गरज पडत नाही. त्यामुळे माझे सर्व काम वेळेवर पार पडतात. पण तू मात्र सर्व वस्तू अस्ताव्यस्त ठेवतो आणि एखादी वस्तू वेळेवर नाही मिळाली की तू चिडचिड करतो. काही दिवसापूर्वी मी तुला समजावून सांगण्याचा प्रयत्न देखील केला, पण तू ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याची आई देखील म्हणाली, खरं तर ती माहेरी गेलीच नव्हती. मीच तिला आपल्या गावातील एका मावशीकडे थोड्या वेळासाठी पाठवले होते.
तुलाही माहेरी गेल्याचे खोटे सांगितले होते. आता त्याला सासू सासऱ्याचा प्लॅन लक्षात आला. त्याने आपल्या बायकोकडे पाहितलं. हे सर्व पाहून ती स्वतःच्या पायाच्या बोटाकडे पाहून हसू लागली. त्यालाही हसू आले. सर्व पाहून घरातील इतर मंडळी देखील हसू लागले. काही क्षणापूर्वी उद्ध्वस्त होणारे घर घरातील इतर चांगल्या स्वभावाच्या मंडळीमुळे वाचले होते. त्या दिवशीपासून रवी देखील आपल्या ऑफिसच्या वस्तू सर्व व्यवस्थित ठेवत होता. त्यामुळे त्या त्याला वेळेवर सापडून त्याचा वेळही वाचत होता. त्याला कुणावरही रागवायची वेळ देखील येत नव्हती. त्या दिवसापासून त्याने स्वावलंबी अंगीकारले होते. त्याचा परिणाम त्याच्या ऑफिसमधल्या कामकाजावरही झाला होता. तो आता ऑफिसमध्ये काम देखील मन लावून करत होता. तो घरातील वातावरण आनंदित ठेवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करत होता. या सर्व कारणामुळे त्याचा संसार पुन्हा आनंदाने फुलू लागला. खरं तर ही कथा प्रत्येक घरातील आहे हे तुम्हाला जाणवले असेल. कथा शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि अशाच नवनवीन कथा पाहायला आवडत असतील, ऐकायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.